चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी जी राहाता शहरातील वीरभद्र देवाची यात्रा या ठिकाणी भरत असते, अतिशय भव्यदिव्य ही यात्रा उत्सव या ठिकाणी अ, अनेक नागरिक या ठिकाणी सहभागी झाले. सकाळी जर बघितलं आपण वीरभद्र मंदिरात आहोत. सकाळी अ, नैवेद्य ठेवण्यासाठी अनेक महिला या ठिकाणी, तालुक्यातील महिला असतील या या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी दर्शनासाठी अनेक मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे. मात्र आपण जर बघितलं तर वीरभद्र देवताचं नेमकं आख्यायिका काय आहे, ही आख्यायिका नागरिकांपर्यंत कशी पोहोचावी या निमित्ताने खरं आपण या ठिकाणी जे पुजारी आहेत, भगत म्हणून हे पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं या देवाची आख्यायिका आणि या वीरभद्र देवताचं खरं अं, जी गळवंती असते त्या गळवंतीचं काय महत्त्व आहे, अनेकांची नवस्फूर्ती करणारी ही गळवंती याविषयी जे अं, पुजारी आहेत सांगणार आहेत.
माझे नाव सोमनाथ सर्जेराव भगत, राहता वीरभद्र देवस्थानचे पुजारी. आमची ही परंपरा चारशे वर्षापासून आहे. या अगोदर आमचे आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा या वीरभद्र महाराजांची अखंड सेवा करत होते आणि ते आम्ही आजपर्यंत चालू ठेवलेले आहे. या देवतेचं मूळ स्थान बनामध्ये होतं. अ, कसार समाजाची महिला या देवाची निसीम भक्त होती. ती दररोज बनामध्ये वीरभद्र महाराजांची सेवा करण्यास जात होती. पण एक दिवस अ, सासऱ्याला त्या सुनेचा संशय आल्याने अ, त्या सासऱ्याने सुनेचा पाठलाग केला व तो बनापर्यंत तिच्या पाठीमागे गेला. पाठीमागे गेल्यानंतर ती सासऱ्याला अचानक पाहिल्यामुळे ती भयभीत झाली व ती जागेवर मालून गेली. त्या ठिकाणी आज मालोईचं मंदिर आहे, ते तेराचारी येथे आहे. त्या ठिकाणी ती महिला गुप्त झाली व त्यानंतर तिचा सासरा वीरभद्र महाराजांच्या बनात जाऊन सेवा करू लागला. त्याचं वय झाल्यानंतर अ, त्याला बनात जाता येत नव्हतं. त्याने अ, देवाला विनंती केली की तुम्ही आमच्या राहता गावी या. त्यानंतर देवाने त्या भक्ताची मागणी मान्य केली. तेथून पुढे मग राहता गावाला राहता हे नाव पडले. तर महाराजांचे गळवंतीचा दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ज्यांना मुलं होत नाही, ज्यांना सर्व्हिस लागत नाही, ते देवाला नवस बोलतात, मला असं म्हणजे माझं चांगलं होऊ दे, मी तुला गळे लागल. ही परंपरा दोनशे वर्षापासून चालत आली आहे.